कल्पना करा, तुम्ही एका मोठ्या शहरात पाऊल ठेवताय. तुमचं गाव मागे राहतं, आई बाबांचा आधार दूर राहतो, पण डोळ्यात मात्र नवीन स्वप्न असतात. शिक्षण पूर्ण करायचं, चांगली नोकरी मिळवायची, स्वतःचं आयुष्य घडवायचं. या प्रवासात अनेक अडथळेही येतात, पण त्यातून बाहेर पडायचं असतं. असंच आयुष्य जगायला सुरुवात केली होती कृतिका कुमारीने. वयाने फक्त चोवीस वर्षांची, मूळची बिहारमधली आणि खूप शांत, साधी पण मेहनती मुलगी. तिचा दिवस इतर हजारो तरुण तरुणींसारखाच चालायचा. सकाळी कॉलेज किंवा अभ्यास, दिवसभर धावपळ, संध्याकाळी रूमवर येऊन थकून झोप, कधी गप्पा, कधी भविष्याचे स्वप्न. पण या साध्या आयुष्याचा शेवट तिला बेंगळुरू सारख्या आधुनिक शहराच्या मध्यभागी एका पेईंग गेस्ट म्हणजेच पीजी मध्ये राहावं लागेल हे तिला कधी वाटलं नव्हतं. बेंगळुरू म्हणजेच भारताचं इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी, I टीचं हृदय. हजारो कंपन्या, लाखो विद्यार्थी, देशभरातून आलेली तरुणाई. प्रत्येकाला स्वप्न आहेत. कुणाला इंजिनियर व्हायचंय, कुणाला नोकरीत स्थिर व्हायचंय, तर कुणाला स्वतःचा व्यवसाय करायचाय. पण या शहरात घरं मिळणं प्रत्येकाला शक्य नसतं. त्यामुळे बहुतेक लोक पीजी म्हणजेच पेईंग गेस्ट हाऊसमध्ये राहतात. पीजी म्हणजे छोट्या खोल्या, दोन तीन roommates, common kitchen, common washroom आणि एकमेकांच्या आधारांवर उभं आयुष्य. हसणं, भांडण, मैत्रीण, ताणतणाव सगळं इथेच घडतं. नमस्कार, मी श्रद्धा आणि तुम्ही बघताय Jara Hatke. Bhargavi staying homes for ladies, Koramangala, Bengaluru हेही असंच एक पीजी होतं. सुरक्षित असल्याचं सांगितलं जायचं, पण प्रत्यक्षात तिथं सुरक्षिततेची फारशी काळजी घेतली जात नव्हती. आणि याच ठिकाणी कृतिका राहायला आली. तिच्या खोलीत अजून एक मुलगी म्हणजे तिचीच रूममेट राहायची. त्या रूममेटचा आधी एक बॉयफ्रेंड होता, त्याचं नाव अभिषेक घोषी. हा मुलगा मूळचा पश्चिम बंगालचा, वय पंचवीशीच्या आसपास आणि I T क्षेत्रात काम करणारा. सुरुवातीला नातं चांगलं चाललं, एकमेकांसोबत स्वप्न शेअर करणं, भेटणं, बोलणं सगळं सुरळीत होतं. पण काही काळातच नात्यात वाद सुरू झाले, गैरसमज वाढले आणि भांडणं झाली आणि शेवटी त्यांचं नातं तुटलं. पण अभिषेकला ते मान्य नव्हतं. त्याला वाटत होतं की मुलगी पुन्हा त्याच्याकडे परत येईल, म्हणून तो वारंवार तिला फोन करायचा, मेसेज करायचा, कधी अचानक तिच्या समोर येऊन उभा राहायचा. रूममेटला त्रास व्हायला लागला होता, भीती वाटायला लागली होती आणि या सगळ्यात तिचा एकमेव आधार होती कृतिका. कृतिका शांत, समजूतदार स्वभावाची होती. तिने मैत्रिणीला धीर दिला, तिला सांगितलं की तू काळजी करू नकोस, मी आहे ना. हीच कृतिकाची साथ अभिषेकला खटकत होती. त्याला वाटलं की कृतिका त्याच्या नात्याच्या मध्ये आली. तिनेच रूममेटला त्याच्यापासून दूर केलं आणि त्याच्या मनात एक राग, एक सूड वाढू लागला. तो त्रासदायक बनत चालला, हळूहळू तो धोकादायकही झाला आणि त्याने ठरवलं की या सगळ्याचा बदला घ्यायचाच. तारीख होती तेवीस जुलै दोन हजार चोवीस ची. ही घटना साधारण सव्वा अकरा वाजता घडली. त्यावेळी शहरात काही ठिकाणी अजूनही लोकांची ये जा सुरू होती. कोणी बाहेरून घरी परतत होतं, कोणी ऑफिस संपवून घरी जात होतं. पण त्या रात्री एक माणूस वेगळ्याच उद्देशाने निघाला होता. त्याचं नाव होतं अभिषेक घोषी.
त्याने आधीच सगळं ठरवलं होतं. हातात चाकू घेतला आणि सरळ भार्गवी पीजी मध्ये शिरला. आश्चर्य म्हणजे की कोणी त्याला अडवलं नाही, सुरक्षा तपासणी नव्हती, वॉचमन नव्हता, सीसीटीव्ही कॅमेरे होते, पण त्याच्याकडे बघणारं कोणी नव्हतं. एक अनोळखी माणूस इतक्या सहजतेने आत आला आणि थेट कृतिकाच्या रूम मध्ये पोहोचला. रूम मध्ये शिरताच अभिषेक घोषीने कृतिकावर थेट चाकूने हल्ला केला. हा हल्ला इतका अचानक आणि तीव्र होता की बचाव करण्याची तिला संधीच मिळाली नाही. काही क्षणात सगळं संपलं. तिच्या किंचाळ्या, गोंधळ, धावपळ आणि मग भयानक शांतता. त्या एका क्षणात तिचं निरागस आयुष्य संपलं. फक्त चोवीस वर्षांची कृतिका, जिने मोठी स्वप्न पाहिली होती, आपल्या मेहनतीने भविष्य घडवायचं ठरवलं होतं, ती स्वप्न, ती धडपड, ते भविष्य सगळे एका क्षणात निर्दयीपणे नष्ट झालं. हत्या करून अभिषेक लगेच पळून गेला. तो बेंगळुरूतून बाहेर पडला आणि थेट मध्य प्रदेशातील सतना जिल्ह्यात लपला. त्याला वाटलं की आता पोलीस त्याच्यापर्यंत पोहोचणार नाहीत, पण पोलिसांनी लगेच तपास सुरू केला. सीसीटीव्ही फुटेज तपासले गेले, कॉल डिटेल्स काढल्या गेल्या, रूममेटने दिलेली माहिती तपासली गेली आणि फक्त एका दिवसात चोवीस जुलैला पोलिसांनी त्याला पकडलं. तो सतना जिल्ह्यात एका ओळखीच्या घरी दडलेला होता, पण कायद्याच्या हातातून तो सुटू शकला नाही. तपासात स्पष्ट झालं की अभिषेक सतत रूममेटला त्रास देत होता. कृतिका तिची साथ देत होती, त्यामुळे तो तिच्यावर चिडला. त्याने आधीच राग धरून ठेवला होता. नियोजन करून त्याने पीजी मध्ये प्रवेश केला आणि कृतिकावर हल्ला केला. काही आठवड्यातच पोलिसांनी चार्जशीट दाखल केली. अभिषेकवर खुनाचा गुन्हा दाखल झाला. या प्रकरणानंतर सर्वात मोठा प्रश्न पुढे आला की पीजी मधली सुरक्षा कुठे आहे? पीजी मध्ये येणाऱ्या जाणाऱ्यांची कोणतीही नोंद ठेवली जात नव्हती. बाहेरचे लोक सहज आत येऊ शकत होते. सीसीटीव्ही होते पण त्याचा उपयोग होत नव्हता. वॉचमॅन नव्हता. म्हणूनच पोलिसांनी फक्त आरोपीलाच नाही तर पीजी मालकांनाही जबाबदार धरलं. गुन्हा नोंदवला, कारण जर पीजीने योग्य सुरक्षित व्यवस्था केली असती तर कदाचित आज कृतिका जिवंत असती. ही घटना समोर आल्यानंतर शहरभर खळबळ उडाली. विशेषतः पीजी मध्ये राहणाऱ्या मुली घाबरल्या. प्रत्येकाच्या मनात एकच प्रश्न होता की आपण खरंच सुरक्षित आहोत का? सोशल मीडियावरती लोकांनी आवाज उठवला. जस्टिस फॉर कृतिका हा हॅशटॅग ट्रेंड झाला. मुली, महिला संघटना, विद्यार्थी हे सगळे न्याय मागू लागले. आजही कृतिकाची आठवण तिच्या मित्रमैत्रिणींना, कुटुंबाला व्यथित करते. ती फक्त एका गोष्टीसाठी मारली गेली, कारण तिने आपल्या रूममेटला मदत केली होती. मदत करणं चुकीचं नव्हतं, पण समाजाने त्या विषयावरती मदतीला सुरक्षितता दिली नाही. ही गोष्ट आपल्याला शिकवते की सुरक्षा ही फक्त लक्झरी नाही तर आवश्यकता आहे. पीजी मालकांनी, सरकारने आणि पोलिसांनी जबाबदारीने सुरक्षा द्यायलाच हवी आणि आपण कुठे राहतोय, कोण येतंय, कोण जातंय याबाबत जागरूक राहायला हवं. तेवीस जुलै दोन हजार चोवीस हा दिवस फक्त एका मुलीच्या हत्येचा दिवस नाही, तर हा दिवस एक प्रश्न विचारतो की स्वप्नांच्या शहरात राहणं खरंच किती सुरक्षित आहे? या घटनेबद्दल तुम्हाला काय वाटतं ते कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.